मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत. हा? आणि बाळा नांदगावकर साहेब, गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी त्यात गंगेत? ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही?
नाहीतर आजकाल लोक बसले आपल्या हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहणार, कोणत्या महाकुंभ वर काहीतरी टीका टिप्पणी करणार, कोणाला तिथून अचानक खाज यायला लागणार, बाकीचं पाणी घेताना खाज येत नाही अर्ध, ते 7:30 नंतरचं पाणी चालतं, फक्त आमच्या गंगाजलवरच प्रॉब्लेम. मी जाऊन आलेलो माझ्या आई बरोबर, त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत मला काही त्रास झाला नाही, मला काय विचार झाला. एवढा मोठा करोडो करोडो लोक ते आमच्या महाकुंभला गेले, गंगा स्नान केली, पण फक्त आमच्या हिंदू धर्माची बदनामी करायची, हिंदू धर्माला वाकड्या नजरेने पाहायचं, हा एक कलमी कार्यक्रम हो. का बकरी ईदच्या काळात हे ज्या बकरी जेव्हा कापतात ते पाणी काय हातातून टाकून काय बाजूला करतात काय? जे काय रक्त जे काय बकरी कापल्यानंतर जे समुद्रात टाकलं जातं, तेव्हा कोण असे बडबडताना आम्ही ऐकलं नाही, तेव्हा आम्हाला चार गोष्टी त्या लोकांना सांगताना आम्ही ऐकलं नाही. रमजानच्या काळात बघा रात्री काय धिंगाणा चालू असतो त्या रोजाच्या नावाने, तेव्हा कोण काय बोलताना दिसलं नाही. सगळे काय आम्हा लोकांनाच की असं करा तसं करा, हिंदूने असंच केलं पाहिजे, आमचा श्रद्धेचा विषय आहे. सगळं काय ना हिंदू धर्माकडे बडबडत बसायचं नाही.